राधे राधे सर्वांना, BHAVIKA KITCHENमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत मेथी मूगडाळीचे पौष्टिक असे लाडू. त्यासाठी मी एक किलो मूगडाळ घेतलेली आहे आणि काही ड्रा ड्रायफ्रूट पण घेतलेले आहे. चला तर मग बघूया. इथे मेथी दाणे मी घेतलेले आहेत, हलीम, डिंक, तीळ, खारीक, सुके मसाले, एक वाटी खोबरं, भोपळ्याच्या बिया, एक वाटी काजू, मनुका, एक वाटी बदाम. इकडे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला मूग डाळ भाजून घ्यायची आहे. मूग डाळ आपण चांगली भाजून घेणार आहोत आणि आपण मूग डाळीला थोडंसं जाडसर असं घरघंटीवरच दळणार आहोत. त्यासाठी मी मूग डाळीमध्ये मेथी दाणे भाजून लगेच ह्याच्यामध्ये ॲड करणार आहेत. तुम्ही जर आटा चक्कीवर देणार असाल तर त्यामध्ये मेथी दाणे ॲड करू नका, तुम्ही मिक्सरमध्ये काढून घ्या. अशा प्रकारे आता मी मेथी दाणे भाजून घेत आहे. आता मेथी दाणे मी मूग डाळीमध्ये ॲड केलेले आहेत. लगेच आपण सगळे ड्रायफ्रूट आणि तीळ वगैरे सगळं भाजून घेऊया. आता मी सुकं खोबरं भाजून घेत आहे. इथे तुम्हाला क्वांटिटी तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण ॲड करू शकतात. ही सगळी प्रोसिजर आपल्याला बारीक गॅसवरच करायची आहे. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आपण लगेच आपण तीळ भाजून घेणार आहोत. हे सुकं खोबरं मी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण तीळ भाजूया. तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत, कारण की हे लाडू ना आपले तीन महिने टिकतात, तीन महिन्यापेक्षाही जास्त टिकतात. त्यासाठी खोबरं वगैरे सगळे मसाले सगळे भाजून घेताना व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. आता खोबरं जिथं मी ॲड केलं होतं त्यामध्ये हे तीळ ॲड केलेले आहेत. आता आपण सुके मसाले भाजून घेऊया. वेलची, दालचिनी, लवंग, मिरे हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला, ते जास्त भाजून घ्यायचं नाही. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक आणि हे सुके मसाले घालून घेऊन मिक्सरमधून फिरवून घेणार आहेत. आपण आता इथे हालीम भाजणार आहोत, पण हालीम पण आपल्याला मिक्सरमध्येच फिरवून घ्यायचं आहे, कारण की काय होतं, हालीम अखंड टाकलं ना त्याचे ते फुल दातामध्ये ते अटकले जातात.
कारण की हालम हालीम थोडंसं चिकट असतं आणि ते दाताला आपल्या चिपकून बसतं, म्हणून शक्यतो मिक्सरमधून ग्राइंड करूनच ते टाकायचं. त्याच्यामुळे काय होतं, ते दातामध्ये बसलं जात नाही. बघू शकता आता मी डिंक मिक्सरमधून काढलेला आहे. आता हालीम भाजून झालं की हालीम थंड करून हालीम पण मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये तूप घालून घेणार आहोत आणि आपल्याला सगळे ड्रायफ्रूट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळून घेतले ना मग लाडू जास्त दिवस टिकले जातात, लाडूला बुरशी येत नाही किंवा फंगस पकडत नाही. आता ड्रायफ्रूट तुम्हाला ह्यामध्ये जास्त ॲड करायचे असतील तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार जास्त पण ॲड करू शकतात, पण एक एक किलोचं मेजरमेंट हे परफेक्ट आहे, त्यामुळे मी एवढे एवढे ॲड केलेले आहेत. म्हणजे हलीम वगैरे आपल्याला तसं वाटीने पाहिलं तर एक एक वाटी घेतलेला आहे आणि असं मेजरमेंट ह्याच्यानुसार म्हणलं तर ते शंभर शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. काजू बदाम थोडेसे एक्स्ट्रा आहे, तुम्हाला आणि पाहिजे असेल तर तुम्ही आणि एक्स्ट्रा पण ॲड करू शकता. पण खोबरं शक्यतो कमीच घाला, खोबऱ्याने लवकर लाडूला बुरशी लागते. आता काजू तळून झाले, आपले बदाम तळून झालेले आहे आणि मी थंड करायला एका साईडला ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण लगेच काजू पण तळून घेतलेले आहेत. आता काजू तळून झाले की आपण यामध्ये मनुके तळून घेणार आहेत, पण मनुके आपल्याला डायरेक्ट मिक्स असेच ॲड करणार आहोत, त्यामुळे तळून ते मिक्सरमधून काढून घ्यायचे नाहीत आपल्याला. आपण तळून एका साईडला ठेवून देऊया. मनुके तळ फुलले की तळले गेले म्हणायचे, त्याला फुलेपर्यंत आपल्याला ते फ्राय करत राहायचे. आता आपण काढून घेऊया, कारण की मनुके पण थोडेसे ओलसर असतात. आता आपण इथं भोपळ्याच्या बिया तळून घेत आहोत. ते अशाच घातल्या तरी चालतील, पण तळून घातल्या ना ह्याची टेस्ट आणि चांगली लागते. आपण हे लाडू सगळे तुपातच वळणार आहोत. आता हे सगळे ड्रायफ्रूट मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहेत आणि ते मिक्सरमध्ये तळून घेणार आहोत आपण, ते आपलं दळून घेणार आहोत. बघू शकता मी त्याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. आणि आपण हे खोबरं, हे डिंक, पुन्हा हलीम वगैरे सगळं ते एकत्र ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट पण ॲड केलेले आहेत. आता हे मगज बिया आणि मी ॲड केलेले आहेत. आणि आपण आता जे मूग डाळ भाजली होती ते पण दळून घेतलेली आहे. आता मी इथे एक किलो मूग डाळीसाठी मी अर्धा किलोच्या थोडासा वरती गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आणि जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही पाऊण किलो घेऊ शकता, पण हे मेजरमेंट परफेक्ट आहे. तुम्हाला मेथीचं प्रमाण थोडंसं कमी पण करू शकता किंवा जास्त पण करू शकता. जेवढं तुम्हाला कडवटपणा जास्त लागत असेल तर तुम्ही मेथी एक्स्ट्रा घाला, थोडंसं कमी कडू खात असेल तर थोडंसं कमी करा. आता मी इथे मिक्सरमध्ये गूळ आणि मुगाचं पीठ ते थोडंसं गाठी राहतात ना म्हणून मिक्सरमध्ये सगळं फिरवून घेतलेलं आहे. आणि आपण हे साईडला मसाले हे ड्रायफ्रूट वगैरे सगळं द दळून घेतलं होतं ते त्यामध्ये मिक्स करणार आहोत.
आता कढईमध्ये मी तूप गरम करून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला जास्त गरम पण तूप घालायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण घालायचं नाही आहे. त्याच्यामुळं मी तूप थोडंसं हलकंसं गरम करून थंड करण्यासाठी ठेवलं होतं. साधारणतः आपल्याला एवढ्याला अर्धा किलो तूप लागतं एका किलोच्या मूग डाळीला. आता आपण हे थोडं थोडं करून मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे लाडू बनवून पहा, मुलांना आवडतील, घरच्यांना सगळ्यांना आवडतील आणि थंडीसाठी खूप शरीरासाठी चांगले आहेत आणि थंडीच्या दिवसात अवश्य बनवा, म्हणजे मुलांना पण त्याचा फायदा होतो. बाहेरच्या गोष्टी खाण्यापेक्षा या घरगुती होममेड रेसिपी कधी पण चांगल्या असतात मुलांच्या शरीरासाठी, आपल्याला पण. अशा प्रकारे मी बारीक बारीक लाडू करून घेतलेले आहेत. एक किलोमध्ये आपले सत्तर लाडू बनले जातात. मी सगळे लाडू एका साईडला तयार करून घेते. आता बघू शकता मी अशा प्रकारे सगळे लाडू केलेले आहेत. आवडले असेल तर माझ्या रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट. धन्यवाद.